हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to Mother Daughter Vlogger. मी लावण्या. तर मी खूप दिवसातनं व्लॉग काढते आहे आणि तुम्ही थंबनेल बघितलीच असणार. तर आम्ही चाललो आहे गावाला, माझ्या मामाचं लग्न आहे. तर शॉपिंग झालेली आहे आमची. आता परवा दिवशी आम्ही निघणार आहे आणि आज पप्पा नागपूरवरतून येत आहेत. तर तुम्हाला माहीत असेल, तुम्ही मिनी व्लॉगमध्ये बघितलं असेल की पप्पा नागपूरला असतात. तर मी तुम्हाला पॅकिंग दाखवते. ॲक्च्युली माझ्या एकटीचीच पॅकिंग झालेली आहे आणि मी ज्वेलरीची पण पॅकिंग केली आहे. तर ही बघा, तर याच्यात ज्वेलरी आहे आणि याच्यात फक्त माझे कपडे. अजून मम्मी, दादा आणि पप्पाची बॅग पप्पांची पॅकिंग राहिलेली आहे. आणि इथे हे बघा, ही जी मोठी बॅग आहे ना, याच्यात करतील ते पॅकिंग. आता बघूयात कसं काय काय होतं ते. आणि माझं आर्ट बघा, माझी जरा क्रिएटिव्हिटी. हे असं मी कधीचं बनवलं होतं, पण मी ते कालच चिटकवलं. आणि हे ते पण हे लिप्पन आर्ट असे खूप सारे बनवलेत. अजून तीन आहेत हे, हा एक, दोन आणि हा तीन. असे अशी क्रिएटिव्हिटी चालू आहे. आणि सगळं आवरून झालं आहे, जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. आता फक्त दादा आणि पप्पांची थोडीशी शॉपिंग राहिली आहे, ती करायची आहे. तर ते करतात का नाही ते मलाही काही माहीत नाही, पण माझी आणि मम्मीची फुल शॉपिंग झाली आहे. ब्लाऊज वगैरे सगळं, एव्हरीथिंग is done. So मी तुम्हाला भेटते थोड्या वेळात. आणि हो, मला आणि मम्मीला जायचं आहे ब्युटी पार्लरमध्ये. मी मम्मीला एकदम फोर्स केला आहे की तू फेशियल आणि तसलं कर म्हणून, अजून छा छान दिसशील. आणि मला हेअरकट पण करायचं आहे, आता बघू काय काय होतं आहे ते. आणि पप्पा नागपूरवरतून काल रात्री निघाले आहेत, तर आत्ता इथे पोचले असतील जवळपास कुठेतरी. तर बघूयात पप्पांना किती वेळ लागतो अजून यायला. पप्पा आले की मी सगळं शूट करते. आणि मला आणि मम्मीला जायचं आहे पार्लरला. आत्ता अकरा वाजले, तर आम्हाला साडे अकरापर्यंत जायचं आहे. सो मी तुम्हाला भेटते. तर इथे मम्मी can धुतीये कारण आमचं फिल्टर खराब झालं आहे. बघा गाईज, किती छान फुल आलं. असे खूप सारे आले होते इथे इथे पण आणि इथे पण, पण ते असे होऊन जातात आणि मग निघून जातात त्याचे त्याचे. बाय the way, आजचा व्ह्यू फार छान आहे. असं वाटतं की पाऊस पडणार आहे. हाय. <laughs> सो गाईज, पप्पा आले आहेत आणि मी आणि मम्मी नाश्ता करतोय खिचडीचा मस्तपैकी, कारण आम्हाला जायचं आहे ब्युटी पार्लरमध्ये. सो आता आम्ही निघालो आहे ब्युटी पार्लरमध्ये जायला आणि इथे आमच्या इथे जवळच होतं, तर आम्ही आलो आहे आणि मम्मीला फेशियल करायचं आहे आणि हेअर कलर करायचा होता. तर हे आहे पार्लर आणि मम्मी बोलत होते की असं असं करायचं आहे म्हणून, आणि मम्मीचं इथे हेअर कलर स्टार्ट झालेला आहे. तर गाईज, मम्मीचा hair colour forty five minutes ठेवला आणि त्याच्यानंतर हेअर वॉश केला आणि ती खूप केअर घेत होती. मम्मीच्या कानात लगेच कॉटन घातला कारण मम्मी आजारी होती म्हणून.
Hi guys, good morning. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे सहा. आता आम्ही जायला निघालो आहे. सो चला, मी आता पटकन आवरते आणि आपण निघूयात. आणि मी आत्ता जस्ट उठली आहे. मला थोडा आज उठायला उशीर झाला, पण आता आपल्याला निघायचे साडेसहाच्या आत. टार्गेट आहे, कारण पप्पांना पप्पा एकटे ड्राईव्ह करणार आहेत म्हणून. सो चला आपण जाऊया. ओके, सो आम्ही निघालो आहे. आम्हाला सात साडेसात वाजले होते निघायला. पप्पा काय एवढी घाई करत होते, कारण पुण्यात जर ट्रॅफिक लागली ना सकाळची, तर ट्रॅफिकमधनं जायलाच दोन तीन तास लागतात त्यामुळे. आणि त्याच्यानंतर एक दोन तासात आम्ही पोचलो पुण्याला. सो गाईज, ज्याची भीती होती ते झालंच. तर आम्हाला मोशी आणि चाकण त्या एरियात ट्रॅफिक लागलीच. पुण्यात ट्रॅफिक लागत नाही असं कधी होतच नाही.
One hour later.
So guys, आम्ही निघालो आहे आणि आम्ही पुणे क्रॉस केले आता. तर आता आम्ही थोडं नाश्ता करायला थांबलो आहे. दहा वाजले आहेत. आम्ही सातला निघालो. टायमिंग होता सहाचा, पण तो सातला गेला. तर चला आता आपण काहीतरी नाश्ता करूया. हे बघा आलोय. मम्मी पप्पा सगळे पुढे गेले, तर मी पण जाते. चला. मी ऑर्डर केलं होतं पावभाजी आणि दादाने केली होती कोथिंबीर वडी आणि मम्मी डॅडीने केली होती स्पेशल मिसळ. तर गाईज, आमचा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे. आता आम्हाला निघायचं आहे नाशिकला जायला. आणि नाशिकला पप्पांचं काहीतरी काम आहे कंपनीचं, तर ते कामही पप्पांना करायचं आहे. त्यामुळे आम्ही लवकर निघालो आहे. लवकर म्हणजे थोडा एक तास डिले झालाच आहे तरी पण. तर आता आमचं सगळं झालं आहे नाश्ता, तर आता आपण निघूयात. सो चला जाऊया. या हॉटेलचा आजूबाजूचा परिसरही फार छान आहे बघ. आणि इकडे आहे मम्मी पप्पा आणि इथे मी ग्रासमध्ये फिरतीये. फार छान वाटतं मला ग्रासमध्ये फिरायला. आणि आता सकाळचे साडेदहाच वाजले. ह्या टायमिंगला ॲक्च्युली मी सुट्ट्यांमध्ये उठत होते, बट आता आम्ही पोचलो, म्हणजे पुणे क्रॉस केलं आहे ऑलमोस्ट. सो चला आपण जाऊया लगेच.
A few hours later.
And finally आम्ही पोचलो आहे नाशिकला. तर नाशिकच्या खूप मेमरीज आहेत मम्मी पप्पांची. आणि हे आहे शोरूम जिथनं ही आम्ही गाडी घेतली होती आमची. आणि नाशिकमध्ये माझा जन्म झाला आहे आणि मम्मी पप्पा त्यांचे मेमरीज आठवत होते. आणि पप्पांचं काम होतं एम I D C एरियात नाशिकमध्ये, तर आम्ही आता तिथे चाललो आहे. तर गाईज, आम्ही पोचलो आहे नाशिकला आणि आता पप्पांचं जरा काम आहे कंपनीचं, तर तिथे आलो आहे आम्ही. तर पप्पा चाललेत, हे बघा ते पप्पा चालले त्यांचं काम करायला. आता काय माहिती पप्पांच्या कामाला किती वेळ लागतो, त्यानुसार आम्ही इथे थांबणार आहे. आणि मम्मी आहे गाडीमध्ये, आतमध्ये बसली आहे मम्मी तिथे. आणि मी जरा बाहेर आली आहे. आणि नाशिकला ना एकदम असं पावसाचं वातावरण झालं आहे. आता बघू पाऊस पडला तर खूप भारी वाटेल. मम्मी हे बघा, मम्मी इथे बसली आहे आणि मी इथे मागे बसली आहे.
बसून बसून आम्ही बोर पण झालो आणि लक्ष लावण्याला भूक पण लागली आहे, म्हणून आम्ही मागवले बर्गर.
तर गाईज, इथे आम्ही ऑनलाईन फूड ऑर्डर केलं आहे. तर बसून बसून बोर झालो आणि भूक पण लागली. सो इथे तीन बर्गर ऑर्डर केले आहेत. तर गाईज, पप्पांचं काम झालं आहे. आम्ही पूर्ण चार तास गाडीत वेट केला आणि आता आम्ही निघालो आहे मालेगावला जायला. सो चला आपण जाऊया.
A few moments later.
So guys, आम्ही ब्रेक नंबर सेकंड घेतलेला आहे. आता आम्ही सो गाईज आम्ही ब्रेक नंबर सेकंड घेतलेला आहे. आता आम्ही पोचूच मालेगावला. तर हे बघा, असं काही व्ह्यू आहे. इकडे मम्मी पप्पा इथे. आम्ही आता चहा वगैरे जरा पिऊया, कारण आता वाजले आहेत सहा. सो गाईज, आम्ही मालेगावला पोचलो आहे, म्हणजे मालेगावात एंट्री केली आहे आणि आम्हाला फार उशीर झाला पोचायला. आता थोड्याच वेळात मी पोचेल माझ्या मामाच्या गावाला. सो चला गाईज, आम्ही आलो आहे मिठाई घ्यायला मालेगावमध्ये. चांगलं आहे का? मलाही घेतो. सो गाईज, आम्ही मलाई बर्फी घेतोय आणि टेस्ट पण छान आहे.
मलाही पेढा घेतोय.
हां, मलाई पेढा. सो गाईज, मामा आम्हाला घ्यायला आला होता, म्हणजेच नवरदेव. आणि दादा मामासोबत बाईकवर गेला, त्याला कुठेतरी बाहेर जायचं होतं. घेतला मी. सो गाईज, आम्ही पोहोचलो आहे खाकुर्डीला. सो चला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला.
हा, लक्षला घेऊन चालला असं.
सो चला. So guys finally so guys finally आम्ही पोहोचलो आहे. एवढा दिवसभरचा प्रवास अँड हेक्टिक, सगळं हेक्टिक झालं आहे, बट काही नाही, फायनली पोहोचलो आहे. सो चला आता फ्रेशन अप होते आणि मग मी तुम्हाला भेटते. ओके, फायनली. सिरियसली गाईज, तुम्हाला सांगते मी, मागचा जो व्लॉग टाकला होता ना मी गावाचा, बघा तुम्ही जर बघितलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो तो बघा. तेव्हा मी गावाला आली होती, म्हणजे वन अँड हाफ इयर्स, नाही तर जास्तीत जास्त दोन वर्षानंतर मी गावाला आली आहे आणि मला इतकं वेगळं वाटतंय ना काय सांगू ना. आत्ता मी गाडीत जरा चार्जर घ्यायला आली, कारण मोबाईलला बिलकुल पण चार्जिंग नाही आहे. सो चार्जिंगला लावायचं आहे. सो चला. सो येस, हे आहे डेकोरेशन, मंडप वगैरे टाकला आहे. मेहंदी आणि हळद इथेच होणार आहे त्यामुळे. आणि इथे खुर्च्या वगैरे टाकल्या आहेत बाहेर बसायला. मम्मी Daddy बसले, आम्ही आलो, पाणी वगैरे घेतलं. बोल ना.
काय बोलू, खूप थकली आहे मी असं.
हां ते तुम आणि मम्मी ना आजारी पण फार आहे गाईज. मम्मीला ताप आला आहे दोन तीन दिवसापासून. मम्मी ओ आर एसवर दिवस काढते. आणि तसंच आम्ही प्रवास करून मामासाठी फक्त आलो आहे, कारण मामाचं लग्न आहे आणि उद्या मेहंदी आहे.
तर आता मी पोचलोय. आता मी पटकन फ्रेशन अप होते, मी आणि मम्मी, त्याच्यानंतर हा आणि जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
आणि मग तुम्हाला भेटतो. हा, जेवण करून मग तुम्हाला भेटतो.
तर आमच्याकडचे जे रिच्युअल्स आहेत ना, तर तिथे साडी देतात, तर ही आहे साडी. हां चालेल.
फक्त असं.
Okay okay let me introduce him. He is नवरदेव <laughs> आणि याचं लग्न आहे. सो एवढं मामासाठी आम्ही एवढं लांबून आलोय.
आता रुमाल खावा, रुमाल खावा.
हां ओके ओके चल नाही तर बस हो गया. त्यांनी आधीच खाल्लं पण शूटसाठी रिशूट केलंय.
आणि व्हिडिओ शूट घ्यायचं.
<laughs> हाय कर मामा.
हाय, या लग्नाला सादर केला.
<laughs> अरे व्लॉग उशिरा जाणार आहे. आणि फ्रेशन अप वगैरे होऊन आम्ही सगळे एकत्र ज- जेवायला बसलो. तर गाईज हा आहे डिनरचा मेनू, खिचडी, फिश फ्राय, पनीरची भाजी आणि चपाती. सो गाईज माझं जेवण झालेलं आहे, मम्मी जेवती आहे आणि एवढं डेकोरेशन तुम्ही बघितलं, मी परत एकदा दाखवते. बघा हे एवढं सगळं जे डेकोरेशन आहे ना घराचं, हे घर मी आधी आधीच्या व्लॉगमध्ये पण दाखवलं आहे. तुम्ही तिकडे जाऊन जर बघितलं ना, आत्ता बघितलं ना, तर आत्ता फार डेकोर केलं आहे, कारण की उद्या मेहंदी आहे मामाची. तर आम्ही आदल्याच दिवशी आलो आहे, कारण पप्पांना बिलकुल पण सुट्ट्या भेटत नव्हत्या नागपूरवरतून, आणि पप्पा नागपूरवरतून आले एवढ्या लांबनं, आणि आज आम्ही दिवसभर प्रवासच केला. आणि इथे स्टेज वगैरे बनणार आहे इथे. आता ते मला पण एवढं एक्झॅक्टली नाही माहिती की तिथेच आहे का, ते दिसतंय म्हणून मी बोलतीये. तर असं आहे, असं काहीतरी आहे. आणि आता मी तुम्हाला भेटते थोड्या वेळात, मला आता मेहंदी पण काढायची आहे.
A few moments later.
So guys मी जेवण वगैरे करून मेहंदी काढायला बसली आणि माझे दोघं हातात मेहंदी काढत होती, मला काय मूव्हच होता येत नव्हतं. आणि त्या दीदी बघा किती फास्ट मेहंदी काढत होत्या, कारण त्यांना प्रॅक्टिस होती. त्यामुळे मी त्यांना तेच म्हटलं की मला ही डिझाईन काढायलाच एक तासभर लागतो. मला पण येते मेहंदी, मी काढते पण, पण मला फार वेळ लागतो, मला स्पीड नाही आहे अजून, म्हणजे एवढी प्रॅक्टिस नाही आहे मेहंदीची त्यामुळे. आणि बघा किती छान मेहंदी काढली आहे, कारण उद्या आहे मेहंदी आणि मम्मीने हातावर मेहंदी नाही काढली. आणि इथे आम्ही सगळी फॅमिली जमलो होतो आणि आमचा चालू होता डान्स, की असा असा डान्स करायचा म्हणून. आणि हे बघा रात्रीच्या गप्पा चालू होत्या सगळ्यांच्या.
त्याने करून घेतलं, कोणाला समजलं नाही.
काय आत्ता वाजले हे रात्रीचे साडेबारा आणि सगळेजण गप्पा मारतात. आणि हे बघा माझी मेहंदी अशी रंगली आहे आणि घराला पूर्ण लाइटिंग्स लावलेत, बघा किती छान वाटतंय. आणि इकडे सई, आणि इथे पूर्ण घराला लाइटिंग्स लावले, ते लाइटिंग्समुळे फार छान लुक येतोय. सगळेजण खाली गप्पा मारतात, मी झोपली नाही आहे, मी आज दिवसभर एवढी थकली आहे प्रवास करून, तरी पण मी झोपत नाही आहे. आणि इथे टाकलाय मंडप.
हा मी तुम्हाला खालून दाखवला आहे, उद्या सकाळी पण दाखवेन. उद्या आहे मेहंदी, सो मेहंदीच्या व्लॉगसाठी वेट करा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटते तुम्हाला मी नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.